गेल्या 21 पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघाच्या वतीने भारतीय संसद कायदा 1976 नुसार Amravati विभागातील कोळी महादेव समाजाच्या नागरिकांना अनुसूचित जमात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मात्र त्यांच्या आंदोलनाची शासन प्रशासनाने दखल घेतली नसल्याने व मागण्या मान्य न झाल्याने संतप्त आंदोलक गजानन चुनकीकर हे आज आत्महत्या करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या इमारतीवर चढले होते. त्यामुळे काही काळासाठी विभागीय आयुक्त कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी इमारतीवर चढलेल्या आंदोलकांना सुखरूप इमारतीच्या खाली उतरविले. यावेळी आंदोलकांनी विभागीय आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून विभागीय आयुक्त शासन प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शासन प्रशासनाने महादेव कोळी समाजाच्या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन मागण्या पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. Bureau report, Amravati breaking.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. 1976च्या अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. 1976च्या आदिवासी जमीन मुंडांचा, आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे की, आदिवासी राघोजी भांगरे की.
आदिवासी कोळी महादेव जमात याचे अध्यक्ष आहे राजेंद्र उर्फ बाबा जुवार. या पाचही जिल्ह्याच्या मागणीसाठी आज ते 21 दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे. त्यांचे सोबत उपोषणकर्ते गजानन चुनकीकर हे त्यांच्यासोबत आहे. यांची एकच मागणी आहे, तुम्ही 1976ची अंमलबजावणी करा व या ज्या 5 जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात राहते, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आणि Amravati, या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहणारा हा कोळी महादेव जमात याची 1976ची अंमलबजावणी करून यांना पाचही जिल्ह्याच्या सरसकट तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट सर्टिफिकेट द्या. पण इथले प्रशासकीय अधिकारी SDO असो, तहसीलदार असो, कमिशनर असो, हे आमच्या पाठपुरवठा करत नाही आहे. यांना आम्ही किती निवेदन दिले आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही प्रश्न मांडले आहे, पण आमच्या या मागणीसाठी ते दुर्लक्ष करत आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबरपासून शांततेच्या मार्गाने आतापर्यंत होतो. आज 21 दिवस पूर्ण झाले. जर आम्ही उद्याचा भगतसिंगच्या विचारांचा उतरलो तर उद्याला इथले फक्त प्रशासकीय अधिकारी, SDO, तहसीलदार आणि कमिशनर हे जबाबदार राहणार. उद्या जर इथे Amravati मध्ये दंगा होत असेल, काही होत असेल, आम्ही याला जबाबदार राहणार नाही आहे. आम्ही शांततेच्या मार्गानंच फक्त आमची एवढीच मागणी आहे, 1976ची तुम्ही अंमलबजावणी करा आणि सरसकट पाचही जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट व्हॅलिडिटी द्या.